नमस्कार, मी नंदा, Swarajya Food House Marathi रेसिपीमध्ये आपल्या सर्वांचं खूप खूप स्वागत. तर आज आपण बनवणार आहे कडाकण्या. आता आपण कडाकण्या बनवण्या बनवणार आहे. तर गव्हाचं पीठ एक वाटी, बेसन एक वाटी आणि रवा बारीक एकदम दोन चमचे घालायचा ह्याच्यात, आणि गूळ एक वाटी आणि पाणी एक वाटी, आणि कोमट पाण्यात गूळ वितळून घ्यायचा फक्त, आणि चवीपुरतं मीठ तीन चमचे. ह्या चमच्यानं तेल मोहन घालायचे आहेत कडवून एकदम. आणि गूळ इथं वितळायला ठेवला आहे आणि मोहन घालण्यासाठी ही तेल इथं आपण गरम करायला ठेवले. आता गव्हाचं पीठ आणि डाळीचं पीठ आणि हे एक रवा एक आपण दोन चमचे आणि मीठ आपलं गोड पदार्थामध्ये चवीपुरतं मीठ. आता ही कडकडीत तेल आपल्या ह्याच्यावर घालून घ्यायचं, म्हणजे कुरकुरीत आपली कडाकणी होते. आता हे बघा आपले तेलाचं मोहन कसं बसले, अशी मूठ वळायला पाहिजे. आता आपण ह्यात गुळाचं पाणी आपण ह्यात घालून आता मळून घ्यायचे हे, म्हणजे गव्हाच्या पिठाच्या आणि बेसन पिठाच्या गोड कडाकण्या ह्या गुळाच्या. आणि लागेल तसं ही गुळाचं पाणी ह्यात हे घ्यायचं आपल्याला लागते तेवढं, जास्त वतायचं नाही कारण पातळ होते गुळ असल्यामुळं. कडाकण्याचं आता हे असं मळून झाले का आता ह्याला आपण पंधरा मिनटं असं झाकून ठेवायचं आणि ह्यातलं एवढं गुळाचं पाणी राहिले, कापड असं झाकून ठेवायचं. आता हे पिठात आपलं चांगलं भिजले. आता आपण ह्याचे छोटे छोटे गोळे करून घेऊया. आता आपले हे सगळे गोळे करून झाले, आता आपण हे लाटून घेऊया. तेल इकडं आपण गरम करायला घेऊया. एकदम पातळ लाटायची पीठ. आता आपण सगळ्या लाटून घेऊया. गोल आकार येण्यासाठी आपण असं टोपण ह्याच्यावर असं मारून घेऊया, म्हणजे एकदम एकसारख्या सगळ्या गोल दिसतात. आता आपल्या अशा कडाकण्या लाटून झालेल्या आहेत. आता आपण तळून घेऊया. मीडियम गॅसवरच आपण तळून घ्यायच्या. त्यात कसं गव्हाचं डाळीचं पीठ असते, गूळ असते, त्याच्यामुळे लगेच लाल होत. अशा आता आपण सगळ्या तळून घेऊया. आता आपल्या कडाकण्या अशा तळून झालेल्या आहेत. तुम्ही पण करून बघा कडाकण्या, खाऊन बघा कशा झाल्यात, मला कमेंटमध्ये सांगा. लाईक करा, शेअर करा, फॉलो करा. Thank you.